मी गणेश Mamghadi, Mamghadi vivah mandal याचा संचालक आणि Matrimonial matchmaker या यूट्यूब चॅनलचा, हे यूट्यूब चॅनल हे आपलेच आहे, म्हणजे हे चालवते Mamghadi vivah mandal kankavali, Mumbai आणि kankavali येथे आपली शाखा आहे. आज आपण लाईव्ह येण्याचे कारण की बरेच दिवस आपण लाईव्ह आलो नाही, काही फॅमिली प्रॉब्लेम्स आणि टेक्निकल याच्यामुळे आपण आलो नाही आहोत. आज टाईम मिळाला तर बोललो चार स्थळंही तुम्हाला देऊ आणि गणपती येता येतातच आहे, जवळजवळ एक 15 दिवसावर गणपती येऊन ठेपलेले आहेत. लोकांची धावपळ गावी जायची सुरू आहे. आम्ही पण गणपतीला गावी जाणार आहोत, म्हणजे kankavali शाखेमध्ये आम्हालाही जाऊन यायचं आहे. तिथेही बराच प्रचार बाकी आहे आपल्या शाखेचा. कणकवलीतील शाखा ही सिंधुदुर्गातील वधू वर मुलांसाठी चालू केलेली आहे. मुले बरीच तिथे नोंदणी होतात, मुली होतात, तर पर्सेंटेज ऑफ the मुली मुलांच्या हिशोबाने पर्सेंटेज फार कमी आहे, मुलींचा पर्सेंटेज फार कमी आहे. सिंधुदुर्गातील स्थायिक मुलींची आपल्याकडे नाव नोंदणी ही निःशुल्क आहे. जशी मुलांची आपण नाव नोंदणी घेतो, लग्न जमवल्यावरती मानधनही घेतो, पण मुलींची नाव नोंदणी निःशुल्क आहे. मानधन आम्ही त्यांच्यावरती सोडलेले आहे. म्हणजे ही स्थायिक सिंधुदुर्गातील स्थायिक मुलींसाठी ही सर्व गोष्टी, कारण काय आहे की सिंधुदुर्गातील मुलींना असे वाटते की नाव नोंदवणे म्हणजे काहीतरी कमीपणा, या तिथे कशी कशी स्थळं असतील, काय असतील, याचा अनुभवच नाही आहे. बऱ्याच मुली शिक्षण झालं आणि मुंबईमध्ये नोकरी करतात आहे, मग त्या मुंबईच्या हिशोबाने स्थळे शोधतात. आज आम्ही आपल्याला सिंधुदुर्गातही बरीच मुले, चांगली चांगली मुले तिथे नोंदणी आहेत. आमच्या ऑफिसमध्ये जवळजवळ 350 मुलं नोंदणी झाली आहेत. पण मुली त्या मनाने नाही. मुली आहेत, शिक्षित मुली नोंदणी होतात. आमचा 5-6 जणांचा ग्रुप आहे, त्या ग्रुपमधनही मुली माझ्यापर्यंत येतात, मी त्या आपल्या मुलांपर्यंत पोहोचवतो. पण त्यांच्या अपेक्षेप्रमाणे आम्हाला मग जावं लागतं. तर माझ्या सर्व कोकणस्थ परिवार आणि बंधू यांना आपल्या मुलींची नाव नोंदणी Mamghadi Vivah Mandalमध्ये लवकरात लवकर करून घ्या आणि तिच्यासाठी योग्य ते स्थळ शोधा. आम्ही लग्न जमवून देतो आणि तुम्हाला योग्य असे स्थळ आम्ही नक्कीच जुळवून देऊ, याची आम्हाला खात्री आहे. हा अनुभव आजचा नाही, गेले 18 वर्ष आम्ही या क्षेत्रात हा अनुभव घेत आहोत. आता मी बराच वेळ तुमचा घेतोय, बोलण्यामध्ये लेक्चर देतोय असे आपण समजाल, पण आज आम्ही आपल्याला 4 स्थळंही देणार आहोत. लाईव्ह मी अचानक येतो, त्याच्यामुळे काय माझी नोटिफिकेशन सबस्क्रायबर्सला भेटते, ते त्यांनी पाहावी आणि माहिती घ्यावी. आता मी त्याला लेक्चर बाजूला ठेवतो आणि एका मराठा समाजातील मुलीची माहिती आपल्यापर्यंत देतो. त्या मुलीचा matri ID number आहे VSG9430. ही मुलगी BCom झाली आहे आणि एका प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये जॉब करते. मुलीचे वार्षिक उत्पन्न आहे 4.75 लाख.
मुलगी वेंगुर्ला जिल्ह्यातील आहे. तिचा मामा आरोंदा सिंधुदुर्ग गावातील. मुलीची जन्मतारीख आहे, म्हणजे मुलीची फॅमिली डिटेल्स आणि बेसिक माहिती देतो. मुलीची जन्मतारीख आहे 30/8/1994, सायंकाळी 6 वाजता घाटकोपरला जन्मली. मुलगी 5 फूट 2 इंच, सावळा वर्ण, मध्यम बांधा. मुलगी नॉन व्हेजिटेरियन आहे. एक भाऊ आहे अविवाहित. मुलीचे वडील जॉब करतात, आई हाऊसवाईफ आहे आणि मुलीच्या अपेक्षा सिंपल आहे. नोकरी करणारा असावा, रूम आणि निर्व्यसनी व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असावा. मुलगी राहायला सेंट्रल लाईनला आहे, तर सेंट्रल लाईनच्या मुलाने जास्तीत जास्त संपर्क करावा. मुलीचा मॅट्री ID number मी तुम्हाला पुन्हा एकदा वाचून दाखवतो, VSG 9430. या मुलीबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर आपण आमच्याशी संपर्क साधू शकता. आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर भेटेल. आता आम्ही एका दुसऱ्या मुलीची माहिती आपल्यापर्यंत देतो. या मुलीचा मॅट्री ID number आहे SS 8807. मुलगी रत्नागिरी जिल्ह्यातील आहे. BA झालेली आहे मुलगी आणि नोकरी करते. एक 2.5 लाखाचं पॅकेज आहे. मुलीची अपेक्षा आहे नोकरी व्यवसाय चालेल, मनमिळावू अनुरूप मुलगा असावा. मुलगी दिसायला गोरी आहे, मध्यम बांधा, 5 फूट 1 इंच, नॉन व्हेजिटेरियन आहे मुलगी. मुलगी राहायला वेस्टर्न लाईनला आहे मुलगी, तर वेस्टर्न लाईनच्या जॉब करते मुलगी, त्यामुळे वेस्टर्न लाईनला जास्त ती प्रेफरन्स देणार. त्यामुळे मुलगी 88 मधली असल्यामुळे 7 जानेवारी 1988 मध्ये असल्यामुळे सकाळी 6 वाजून 10 मिनिटं कर्करास आहे. तर कोणी इच्छुक असाल, 88 मधली आहे, एक 5-1 वर्षाचा डिफरंट तिला चालू शकतो. आणि कोणी इच्छुक असाल तर आमच्याशी संपर्क साधावा. मुलीचा मॅट्री ID number आहे SS 8807.
सेम प्रोसिजर आहे की आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन आमचा नंबर घ्यावा आणि आमच्याशी संपर्क साधावा. आमच्याकडे नाव नोंदणी करायच्या प्रोसेस आहे. ह्या मुली ज्या तुम्हाला सांगतोय ह्या मुंबईच्या आहेत. आमच्याकडे सिंपल प्रोसेस आहे. एक बेसिक अमाऊंट घेतो नाव नोंदणीची आणि लग्न जमवल्यावरती मानधन घेतो. जाणून घ्यायचं असेल तरी आमच्याशी आपण संपर्क साधू शकता. आणि बाकी आपण आता आम्ही एका मुलाची माहिती देतो. आपण 96 मराठा समाजातला आहे. मुलाचा matri ID number आहे urs8407. मुलाचे शिक्षण 12वी आहे आणि मुलगा एक बँकेमध्ये, कॉपरेटिव्ह बँकेमध्ये जॉब करतो. एक 3.5-3.75 लाखाचं पॅकेज आहे मुलाला. मुलाचे गाव रत्नागिरी, चिपळूणचा आहे मुलगा. मुलगा इथे राहायला बॉम्बेमध्ये आहे मुलगा राहायला, काळा चौकी. मुलाची रास आहे वृषभ रास, कृतिका नक्षत्र. मुलाच्या अपेक्षा आहे मुलगी नोकरी करणारी असावी, एकत्र कुटुंब हसून खेळून राहणारी असावी असं मुलाची अपेक्षा आहे. नाती लिहिली आहेत कदम, मोरे, सावंत, साळुंके, पालांडे असावे. मुलगा 88 मधला, 84 मधला आहे. तर त्या हिशोबाने जर कोण मुली असतील तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. मुलाचा matri ID number पुन्हा वाचून दाखवतो, URC8407.
आता एका त्याआधी थोडंसं अजून थोडं सांगावंसं वाटतंय. आज सर्वत्रच मुली नाव नोंदणी करत नाही. एक vivah mandal म्हटलं की त्यांना वाटतं का की काय असतं तिथे, काय नसतं. पण नाव नोंदणी जर कराल तर लगेच तुम्हाला स्थळही मिळतील असंही नाहीये, कारण मुलींची नाव नोंदणी सध्या कमी आहे. 4-5 वर्षापूर्वी हे सगळं उलट होतं. तेव्हा मुलं कमी असायचे, मुली जास्त असायच्या. तेव्हा आम्ही मुलींची स्थळ हवे तेवढी देत होतो. पण आज सगळंच उलट आहे. मुली फार कमी आहेत आणि त्यांच्या शिक्षण आणि त्यांच्या प्रोफाईल, जॉब प्रोफाईल प्रमाणे जर स्थळं बघितली तर मुलांची स्थळं त्याप्रमाणे नसतात. या मुलांच्या अपेक्षेमध्ये ती मुलगी बसत नसते. या बरेचसे रिझन आहे. पत्रिका आहे, लोकेशन आहे, अनुरूप आहे, दिसणं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ह्या कुठे ना कुठेतरी ऍडजस्टमेंट करून तर मी जी आज 17-18 वर्ष झाली मुंबईतून हे vivah mandal चालवतो आहे. बोरिवली येथे माझं घरूनच हे मंडळ चालवतो. पण कणकवली बाजारपेठेमध्ये, कणकवली कॉलेज रोडला माझे एक प्रॉपर ऑफिस आहे, जे आपल्या सिंधुदुर्गातील स्थायिक मुलांसाठी चालू केले आहे. त्याचा फायदा तेथील लोकांनी घ्यावा, वधूवरांनी घ्यावा, अशी माझी बरीच हे आहे. याच्यासाठी माझी बरीच खटपट चालू आहे. जाहिराती मी जातो, लावतो, कॉल्स येतात. मुलींसाठी जाहिरातीमध्ये मुलींची नाव नोंदणी निःशुल्क आहे. मी 10 वेळा सांगतोय, मुलींनी नाव नोंदणी करावी. आणि हा जो व्हिडिओ बघाल आता लाईव्ह तर फार कमी जण बघतात आहे, पण जे बघणारे आहेत पुढे, त्यांनी हा व्हिडिओ व्हिडिओ नाही शेअर केला तरी चालेल, पण आमचे नाव तुम्ही पुढे शेअर करावे. Mamghadi vivah mandal kankavali शाखा Kankavli college road, Vidya Mandir primary स्कूलच्या बाजूलाच आपलं ऑफिस आहे, म्हापसेकर निवासच्या वरती, अपोजिट समर्थ स्टुडिओ आणि नियर बाय बाजूलाच नवीन पोस्ट ऑफिस झालंय. म्हणजे लोकेशन एकदम व्हेरी गुड, खूप चांगलं आहे. पहिल्या मजल्याला माझं ऑफिस आहे बंगल्याच्या, म्हापसेकर निवासाच्या. सकाळी 9 ते 5 आपले ऑफिस चालू असते. गणपतीमध्ये बऱ्याच जण मुंबईवरनं जाणार आहात. मुलींनो, खास करून तुमच्यासाठी सांगतोय, नाव नोंदणी शुल्क आहे. तो बरीच मुले आम्ही तुम्हाला दाखवू शकतो, तर तुम्ही तो चान्स घ्यावा आणि आमच्याकडे नाव नोंदणी करून घ्यावी. आता आम्ही तुम्हाला अजून एका मुलीची बायोडाटा वाचून दाखवतोय. मुलगी जातीने भंडारी आहे. matri ID number आहे psa 9427. मुलीचे शिक्षण आहे टेक्निकल साईडने शिक्षण केलं आहे, डिप्लोमा केला आहे, ITI केलं आहे आणि मुलगी एक टेक्निशियन म्हणून जॉब करते. एक 20,000 पगार आहे मुलीला. मुलगी देवगड जिल्ह्यातील आहे. मुलीचा मामा राजापूर. मुलीची रास कर्क रास, पुष्य नक्षत्र. मुलीच्या अपेक्षा सिंपल आहेत. मुलगा मुंबईत राहणारा असावा, मालवण पट्ट्याचा मुलगा असावा, मुलगा उंचीने व गोवर्ण असावा. गव्हर्नमेंट जॉब असेल तर खूपच चांगलं असं तिची अपेक्षा आहे, पण प्रायव्हेटही चालेल. तर ही मुलगी मुंबई साईडला राहते, प्रॉपर मुंबईमध्ये. त्यामुळे मुलीची बर्थडेट आहे 27/10/1994, कर्क रास, पुष्य नक्षत्र. मुलीचा matri ID number मी पुन्हा एकदा वाचून दाखवतो, psa 9427. जातीने भंडारी आहे मुलगी. आता मी अजून एका भंडारी मुलाचे तुम्हाला बायोडाटा वाचून दाखवतो. प्रोफाईलही चांगलं आहे मुलाचं.
SPB 9313. मुलगा BSc IT degree झाला आहे, डिप्लोमा इन कॉम्प्युटर इंजिनिअरिंग केलं आहे. मुलगा एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉबला आहे आणि एक 5-1 लाखाचं पॅकेज आहे मुलाला. हा मुलगाही देवगड तालुक्यातील आहे. मामाही त्याचा देवगड तालुक्यातीलच आहे. वृश्चिक रास, अनुराधा नक्षत्र. हा मुलगा राहायला वेस्टर्न लाईन ला आहे. तर मुलाची अपेक्षा आहे, मुलाची उंची 5 फूट 7 इंच, गवाळ, सुदृढ, दोन्ही नॉनव्हेज आहे, एकुलता एक आहे त्यात मुलगा. वडील रिटायर आहेत, आई हाऊसवाईफ आहे. छोटी फॅमिली, मस्त फॅमिली, चांगलं प्रोफाईल आहे आजकालच्या मुलींच्या हिशोबाने. नोकरी करणारी, सरकारी नोकर असल्यास उत्तम, सुस्वभावी, गोरिया गवाळ, मनमिळाऊ व प्रायव्हेट म्हणजे नोकरी ग्रॅज्युएट असलेली असावी. अशी ही आज चार पाच मुलींची स्थळे आपल्यापर्यंत आज आम्ही 2 भंडारी, 4 मराठा समाजातील स्थळे आपल्यापर्यंत मी आज घेऊन आलो आहोत. तर आता गणपती येतातच आहे, लवकरच लग्न सराईती सुरू होतील. गणपती झाल्यावर झाले की नाव नोंदणी तेवढीच फास्ट होईल अशी मी अपेक्षा करतो आपल्या सर्वांकडनं. आणि आज हा व्हिडिओ येथेच लवकरात लवकर संपवावा. ही शंकुला 6 वधूवरांची होती आणि आम्हाला जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत वधूवरांची स्थळे देता येतील यासाठी आमचा प्रयत्नही तेवढाच चालू आहे. पण मुलींच्या पालकांनो, Mamghadi vivah mandalला एकदा भेट द्या. या आमचा जो माझा संपर्क नंबर आहे 9820214437, याच्यावरती एकदा कॉन्टॅक्ट करा आणि पहा, आपल्या मुलीचे लग्न झालेच पाहिजे लवकरात लवकर. ज्या अपेक्षा आहेत तुमच्या त्या पूर्ण करायचे काम हे Mamghadi vivah mandalाचे आहे. खात्रीदायक, एकदम खात्रीलायक नोंदणीकृत license bureau, marriage license bureau आहे आपले, नोंदणीकृत आहे.
काळजी नसावी, आम्ही स्थळेही पारखूनच घेतो थोडी फार, त्याच्यामुळे बऱ्यापैकी स्थळे ही खात्रीलायकच आहेत. फक्त एवढंच की मुलींची तुटवडा आहे जरा कमी असल्यामुळे आम्हालाही बऱ्याच मुलांना स्थळे देताना वेळ लागतो, त्याबद्दल दिलगीर, पण देण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. त्यासाठी आज जाहिरात पण आहे की मुलींनी जास्तीत जास्त आमच्याकडे नाव नोंदणी करावी आणि सिंधुदुर्गातल्या मुलींनी खास करून निशुल्क आहे तर त्याची अपॉर्च्युनिटी घ्या आणि ती बघत असेल आई वडिलांना सांगा आणि लवकरात लवकर नोंदणी करून घ्या. चला तर भेटूया गणपतीत नवीन स्थळांसोबत काही. आता लवकरच गणपती येतात आहे, तुम्ही आमच्या ऑफिसवर व्हिजिट द्या. सिंधुदुर्ग स्थायिक मुलींच्या आई वडिलांनी या मुलींनी प्रत्यक्ष आला तरी चालेल. आपल्या ऑफिसचा टाइम आहे 9 ते 5. ऑफिस Mamghadi Vivah mandal, गुगल मॅपवरही सर्च मारले तरी तुम्हाला लोकेशन आणि सगळं लाईव्ह दिसेल. तर आता इथे थांबवतो कारण बराच वेळ झाला आहे, व्हिडिओ तर लांबली आहे, पण आता त्याचा व्ह्युअर्स त्याच्यानंतर कसे येतील काय येतील हे सगळं तुमच्यावरती आहे. पुन्हा भेटूया नवीन स्थळासोबत शृंखला नंबर 4 मध्ये. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.